ठाणे शहरातील किसननगर येथे दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या होळीच्या सणाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून होलिका मातेला नैवेद्य दाखवून भक्तिभावाने पूजन करून होळी दहन केले. यावेळी मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांना शिंदे यांनी होळीच्या शुभेच्छा दिल्या. होळीमध्ये दुःख, निराशा, नकारात्मकता असे सारे या पवित्र अग्नीत दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान, निरोगी आरोग्य, शांती व सकारात्मक ऊर्जा मिळावी अशी प्रार्थना यावेळी त्यांनी केली. तसेच पर्यावरणपूरक व प्रदूषण विरहित होळी साजरी करावी अशी अशा जनतेलाही शुभेच्छा दिल्या. या समयी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, सून वृषाली शिंदे, नातू रुद्रांश, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, राम रेपाळे तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक तसेच किसननगर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समिती याच्या विद्यमानाने आम्ही आज या होळिका उत्सव निमित्त या कोकण महामार्गावरती असंख्य चाकरमानी प्रवास करणार आहे. गेल्या अठरा वर्षापासून या रस्त्याची दुर्दशा बघितली आणि आतापर्यंत साडेचार हजारापेक्षा जास्त कोकणकरांचा मृत्यू या महामार्गावरती झालेला आहे. तरी पण शासन आणि प्रशासन याच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत नाही आहेत, योग्य प्रकारचा दर्जेदार रस्ता देण्याचा प्रयत्न करत नाही आहे. आणि या कोकण कोकणकरांची मृत्यूची संख्या जी वाढलेली बघितल्यानंतर जन आक्रोश समितीने ठरवलं की आता प्रत्येक कोकणामध्ये ग्रामस्थांना सोबत घेऊन आपण होळी उत्सव साजरा करायचा आणि या सरकारवरती पुढील काळामध्ये दबाव आणून हा महामार्ग चांगल्या प्रकारे दर्जेदार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी त्यानुसार होळी केलेली आहे. प्रथमतः या महामार्गावरील जेवढ्या ग्रामदेवता आहेत त्यांना आव्हान करून आम्ही या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. या कोकणकरांचा प्रवास सुखमय आणि चांगल्या प्रकारे व्हावा म्हणून ज्या या महामार्गावरती जे असंख्य साडेचार हजारापेक्षा जास्त मृत्यू पावलेले आहेत त्यांच्या आत्म्याचा दोष या प्रवास करणाऱ्या कोकणकरांना लागू नये आणि त्यांचा जो प्रवास आहे, त्यांचा जो उत्सव आहे चांगल्या प्रकारे व्हावा म्हणून आज आम्ही या ठिकाणी तो उत्सव, होळिका उत्सव दहन केलेला आहे की जेणेकरून जे काय वाईट शक्ती असेल, ऊर्जा असेल, तिचं आज या दहनातून पूर्णतः निर्मल वातावरण निर्माण व्हावं आणि आमच्या कोकणकरांचा प्रवास आणि त्यांच्या घरी जो येणारा पालखी उत्सव जो महत्त्वाचा असतो त्यांच्या घरी आनंदात आणि उत्साहामध्ये परिपूर्ण व्हावा म्हणून आज या ठिकाणी समितीच्या विद्यमानाने आणि उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी बोरज गावामध्ये संक परिपूर्ण झालेला आहे.
सर
तर राजकीय जिकडनं प्रवास सुरू केला त्याच ठिकाणच्या सहकुटुंब होळी आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं. दरम्यान आनंदीबाईपासून अनेक सण या ठाण्यामध्ये साकारले. कसं बघता आज होळी दहन?
खरं म्हणजे किसन नगर पासूनच माझी सुरुवात झाली, त्यामुळे ही किसन नगरची होळी दरवर्षी न चुकता या ठिकाणी या उत्सवाला मी येत असतो. सहपरिवार सहकुटुंब या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह किसन नगर वासियांच्या सोबत ही होळी साजरी होते. आता होळीचं होळी चं दहन झालेलं आहे, होळी पेटलेली आहे आणि मी होळीच्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. उद्या धुलिवंदन आहे, त्याचंही मनापासून धुलिवंदनाच्या मनापासून शुभेच्छा. या महाराष्ट्रावरती इडापिडा दुःख संकट सगळी या होळीमध्ये जळून खाक हो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे दिवस येवो. आणि उद्या धुलिवंदन आहे, धुलिवंदन देखील सगळ्यांनी खरं म्हणजे गेले अडीच वर्ष सप्तरंगाची आनंदाची उधळण आम्ही केलीच आहे. यापुढे देखील लोकांच्या जीवनामध्ये सप्तरंगाच्या आनंदाची उधळण होत राहील. आणि या होळी निमित्त आणि उद्या धुलिवंदनाच्या निमित्त पुन्हा एकदा मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, मग आमचे लाडके शेतकरी असतील, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, तमाम नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि उद्याची रंगपंचमी धुलिवंदन देखील पर्याय होळी पर्यावरण पूरक करावी आणि याच्यामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पर्यावरण पूरक सगळेच होळी करतात, त्यांचं देखील सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये होळीचं उत्सव फार मोठा जोरात होत असतो. होळीचं महत्व खूप आहे आणि म्हणून पर्यावरण पूरक होळी आणि धुलिवंदन साजरा करा अशा मनापासून या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो. प्रदूषण मुक्त आणि पर्यावरण पूरक अशा हे दोन्ही सण साजरे होतील आणि जे रासायनिक रंग जे आहेत हे वगळून रासायनिक रंगाची उधळण कुणी करता कामा नये, पर्यावरण पूरकच रंग उधळले पाहिजे. आणि मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून लोक देखील पर्यावरण पूरक आणि पर्यावरण स्नेही होळी उत्सव साजरा करतात.
सर,
या सगळ्यांना.
सर बुरा सर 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 बुरानो मानो होली म्हणतात, विरोधकांना काय सल्ला असेल आपल्याकडनं खास करून आतापर्यंत?
सर, हिंदी में शुभेच्छा दे दीजिए.
पुराण मानो होली आहे,
काय शुभेच्छा, शुभेच्छा.
शुभेच्छा.
त्यांना देखील शुभेच्छा देतो, त्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी देखील चांगलं चांगलं बोलावं, चांगलं वागावं आणि या राज्याचा विकास करण्यामागे जसं सत्ताधारी पक्ष म्हणून आम्ही महायुती म्हणून आम्ही आहोत, देवेंद्रजी, अजितदादा आमची टीम काम करते, तसंच देखील विरोधकांनी देखील या विकास गंगेमध्ये विकासाचं गाणं गावं अशा शुभेच्छा.
सर, हिंदी में, सर, हिंदी में शुभेच्छा दे दीजिए.
सर, आदित्य ठाकरेंनी आरोप केला. सर, हिंदीमध्ये.
सर, हिंदी में शुभेच्छा दीजिए.
ये आज होली है, कल रंग पंचमी है. होली के लिए मैं सभी लोगों को, महाराष्ट्र की तमाम जनता को शुभकामनाएं देता हूँ, बहुत बहुत बधाई देता हूँ. और ये होली और धुलिवंदन ये पर्यावरण पूरक, पर्यावरण स्नेही इसका ये उत्सव मनाया जाए ऐसा आह्वान करता हूँ, क्योंकि यहाँ पर पिछले कई सालों से सभी लोग ये केमिकल वाले कलर अवॉइड करते हैं, ये बहुत अच्छी बात है और इसलिए पर्यावरण पूरक ही रंगों का इस्तेमाल करें. हमारे ढाई साल में ये सप्त रंगों की बरसात हमारी सरकार कर रही है, आगे भी वैसे सप्त रंगों की बरसात होगी. और महाराष्ट्र के ऊपर जितने भी मराठी में कहते इड़ा पीड़ा, दुख संकट जो भी है दूर हो जाए, ये होली में जलकर खाक हो जाए, उनके जीवन में अच्छा सब कुछ हो जाए, अच्छे दिन आ जाए, उनका जीवन सुखी, समृद्धि, आनंदी हो जाए, ऐसी मैं शुभकामनाएं देता हूँ.
बुरानो मानो होली
धन्यवाद.
ये कार्यकर्ता
है, क्या विरोधकों को?
बुरा न मानो होली है ऐसा सगळं म्हणतात, बुरा न मानो होली है और इसमें सब लोगों को एक साथ जोड़ने वाला ये त्योहार है.
शुभकामनाएं रहेंगी? हिंदी.
ये कोई एक पार्टी का, पक्ष का ये उत्सव नहीं है. इसमें सभी लोग साथ में आकर होली और रंग पंचमी मनाते हैं. ये देश का, महाराष्ट्र का, कोंकण का बहुत बड़ा उत्सव है और इसलिए सभी जो विरोध विरोधी पार्टी है उनको भी मैं सलाह दूंगा कि होली में सब कुछ जल जाए और अच्छे दिन, अच्छा सब कुछ उन्हों, उन्होंने भी सहयोग करे, अच्छे सरकार के अच्छे कार्यक्रम में सहभाग सम्मिलित हो जाए और उनको जैसे मैंने महाराष्ट्र की जनता को शुभकामनाएं दी है, उनको भी शुभकामनाएं देता हूँ. अच्छा अच्छा बोलो.
सर, बबन मोरे की कितनी कमी खलेगी इस तरीके से अभी आपके करीबी के राजनीतिक
हमारा एक बहुत ही फाउंडर कार्यकर्ता बबन मोरे, ये हर उत्सव का बहुत ही नियोजन आयोजन करता था और वो आज हमारे बीच नहीं है. इसकी कमी निश्चित रूप से हमारे सबके दिल में है, इसलिए मैं उनको भी श्रद्धांजलि अर्पित करता हूँ.